मॉर्निंग सगळ्यांना. मी लास्ट व्हिडिओमध्ये बोलली होती की मी माझ्या गावी आले. सकाळी चहा नाश्ता घरी केला आणि त्यानंतर सपनाच्या घरी आली. पाठच्या अंगणामध्ये हे सगळं लावलेलं असतं, म्हणजे हे परसावा. आणि इथे आम्ही सगळं बघत होती, सपना दाखवत होती मला. तर इथे केळी लावलेली होती आणि केळीला मोठा कोका आला होता एकदम छान असा. पायनॅपल पण लावलेला होता इथे. आणि इथे होती ओळी एकदम हळद फ्रेश अशी. इथे बेलपत्रीचं झाड आहे, तो माझा खूप फेवरेट असा. आणि त्यानंतर इथे होती आबोळीची फुलं, थोडीशी वांगी वगैरे पण लावली होती. आबोळीची फुलं आम्ही शाळेत असताना खूप माळून घ्यायचो, खूप गजरे घालायचो. आमची मोठी ताई बनवून द्यायची आणि आम्ही घालायचो. श्लोकनी सीडी वगैरे लावून असा हा कोका कट करून घेतला. आणि या कोक्याची भजी, भाजी ही कोकणामध्ये प्रसिद्ध अशी छान अशी बनते. मला तर खूप आवडते. आणि सपना तोडत होती नारळ. सुके नारळ तिने पहिले तोडून घेतले आणि त्याच्यानंतर मग ओले नारळ आम्ही काढण्यासाठी खराळाला असे बांधून घेतले आणि व्यवस्थित असे तोडायला घेतले. सपनाचा मुलगाच तोडत होता आणि इतका हुशार आहे हा सपनाचा मुलगा. छान असे ते नारळ काढले होते आणि दुसऱ्या भाच्याने हे लगेच नारळ सोलून घेतले, त्याच्यामधला फ्रेश कोकोनट वॉटर पियालो. सपनाने वडी बनवली होती आणि जेवून घेतला. असा होता दिवस. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. बाय.